शेतीविषयक सरकारी योजना, कृषी सवलती, अनुदान आणि कर्ज योजना योजनेचे लाभ कसे घ्यावे? हा व्हिडिओ जर आपणास आवडला किंवा अशाच नवनवीन व्हिडिओसाठी आपल्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. नमस्कार शेतकरी मित्रांनो, शेतीचा व्यवसाय अधिक फायदेशीर बनवण्यासाठी सरकारने विविध योजना आणल्या आहेत. या योजनांद्वारे तुम्हाला सवलती, अनुदान आणि कर्ज मिळू शकते, जे शेतीच्या खर्चावर मोठा भार कमी करू शकते. आजच्या या व्हिडिओत आपण या सरकारी योजनांची सविस्तर माहिती घेणार आहोत आणि या योजनेचा लाभ कसे घ्यावेत हे जाणून घेणार आहोत. कृषी सवलती. सरकार शेतकऱ्यांसाठी विविध प्रकारच्या सवलती उपलब्ध करून देते. खते आणि बियाणे सवलत. शेतकऱ्यांना सेंद्रिय व रासायनिक खते आणि उन्नत बियाणे यावर सवलत दिली जाते. सिंचन उपकरण सवलत. ठिबक सिंचन, स्प्रिंकलर इत्यादी उपकरणावर सरकारकडून पन्नास टक्के ते नव्वद टक्के पर्यंत ही सवलत मिळते. यंत्रसामुग्री सवलत. ट्रॅक्टर, हार्वेस्टर आणि इतर शेती यंत्रासाठी सवलत मिळते, ज्यामुळे शेतकऱ्यांचा आर्थिक भार कमी होतो. अनुदान योजना. सरकार शेतकऱ्यांना विविध अनुदान योजना देऊन आर्थिक सहाय्य करते. प्रधानमंत्री कृषी सिंचन योजना. या योजनेअंतर्गत शेतकऱ्यांना जलसंधारण आणि सिंचन प्रकल्पासाठी अनुदान दिले जाते. प्रधानमंत्री किसान सन्मान निधी योजना. दरवर्षी शेतकऱ्यांना सहा हजार रुपये अनुदान म्हणून मिळतात, ज्यामुळे त्यांच्या आर्थिक अडचणीवर थोडासा दिलासा मिळतो. पंतप्रधान फसल विमा योजना. पिकांचे नुकसान भरपाईसाठी आणि विमा रक्षणासाठी शेतकऱ्यांना अनुदान दिले जाते. कर्ज योजना. शेतीसाठी सरकार शेतकऱ्यांना अत्यल्प व्याजदरात कर्ज उपलब्ध करून देते. किसान क्रेडिट कार्ड योजना. या योजनेत शेतकऱ्यांना कमी व्याजदरात कर्ज मिळते, जे शेतीच्या विविध खर्चासाठी वापरता येते.
नाबार्ड कर्ज योजना. नाबार्डद्वारे शेतकऱ्यांना आणि कृषी उद्योगांना विविध योजनांतर्गत कर्ज दिले जाते. मुख्यमंत्री सौर पंप योजना. या योजनेत शेतकऱ्यांना सौर पंप खरेदीसाठी सवलतीच्या दरात कर्ज दिले जाते. सरकारी योजनेचे लाभ कसे घ्यावे? सरकारी योजनांचे लाभ घेण्यासाठी काही सोप्या पद्धतींचे अनुसरण करणे आवश्यक आहे. जिल्हा कृषी विभागाशी संपर्क साधा. आपल्या जिल्ह्यातील कृषी विभागाकडे संबंधित योजनांची सविस्तर माहिती मिळवा. ऑनलाईन अर्ज प्रक्रिया. ज्या योजना ऑनलाईन अर्ज प्रक्रियेद्वारे उपलब्ध आहेत त्याचे अर्ज वेळेत करा. सर्व कागदपत्रांची पूर्तता करा. अर्ज करताना आवश्यक असलेली सर्व कागदपत्रे पूर्ण आणि प्रमाणित असणे आवश्यक आहे. योजना, कार्यशाळा आणि प्रशिक्षण. काही योजना आणि अनुदानासाठी प्रशिक्षण आणि कार्यशाळेत सहभागी व्हावे लागते, त्यामुळे या संधींचाही लाभ घ्या. शेतकरी मित्रांनो, सरकारी योजनांचा लाभ घेतल्याने शेतीचा खर्च कमी होऊ शकतो आणि उत्पन्नात वाढ होऊ शकते. या योजनांची योग्य माहिती घेऊन त्यांचा योग्य लाभ घ्या. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.